नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं स्वागत आहे नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर मी चाललो होतो गाडी घेऊन, तेवढ्यात मला पुढे एक बांदा दिसला.
गेला आतापर्यंत ते म्हणते मग तो चालला
तर चला ठोकूया त्याला. आणि एक केमला 6x नॉक झाला.
यातलं बॉट याला वाटतं पण
रश करावा लागेल.
बाई मला हाणून जाईल.
त्याला फार 200 मीटर मार केलाय.
एक नॉक दिला. किती बंदे आहेत काय माहिती. तर आलो. अरे तो एकटाच आहे. चला त्याला फिनिश आणून निघूया. आपल्या थ्रोटल भावाने जरा फ्लेअर मारली. फ्लेअर लुटू मस्तपैकी. तर चला, तर आलोय मित्रांनो आपण फ्लेअरला. मस्तपैकी फ्लेअर लुटूया आणि निघूया इथून. तर बंदे म्हटले की स्मोक कर. मी स्मोक केलाय, पण तोही कुठे पाडला. तर आम्ही प्लेअर लुटायला गेलो. थ्रोटल भावाने प्लेअर मारले, त्याला काहीच भेटून नाही दिलं. चला प्लेअर लुटून बिटून निघूया इथून.
मर्दन झाला.
बंदे मारायला लवकरात लवकर. तर चला मित्रांनो, बंदे मारायला निघतोय आम्ही आता. तर जसंच आम्ही अपार्टमेंटच्या वरती आलो, अपार्टमेंट करून फायरिंग आली. मी बघायला गेलो तर कुत्र्यासारखं मारलं मला.
ये अरे तो एक किती लांब आहे
तर अँटिक भाईने इथे नॉक दिलं.
बग्गी आली जायला मग
अँटिक भावाला मी इथे कॉल दिला की मागून बग्गी आली, चल त्याला ठोकूया.
वर थांबलो.
तर घेतली गाडी आणि चाललो आम्ही. तर अँटिक भाऊ म्हटला कुठे बांधा, कसा गाडी घेऊन निघालाय तिथून. बांद्याच्या शेजारून गेला पण त्याला दिसला नाही बांधा.
इथंच कुठं थांबलो होतो. ते खाली ते झाडापाशी झोपलेलं.
तिथे खाली झोपलेला झाडाच्या पाशी. तर ठोकतोय त्याला मस्तपैकी. अरे लढ्यानी दिलं, मारलं मारलं मारलं.
कुठं आईचे होय बे ये.
कुठं आलं?
अरे ये हा असं काहीतरी जरा नाही बराबर आहे. नाही नाही आता ती मोर तर लोट ओल्याची. अरे काय
माय काय चुकी नाही, माय काय चुकी नाही तुझ्या.
काय बांधाय तू?
ते ठेवून इसळून द्यायला ना, माय काय चुकी नाही.
तू जातला नाही राहिला काय मारला असता.
झाडा मागा नाही तिकडे होतो ना लांब जरा, तिकडे झाड आहे तिकडे खाली असा वरच्या साईड नाही, इकडून चार पाच गाड्या गेल्या असत्या तिथून मधून बोळीतून.
आपण तुला झाडातला राहिला काय झाला असतं त्या झाडाच्या कडेला घेतलं.
याला ते आलं द्यायला हिसळून, माय काय चुकी नाही. अरे हिसळवलं ते हिसळवलं ते बघित मोर लोट.
लोटा बंद नाही का आणायचं?
आणायचं नाही, चाक फुटलाय मोरचा.
You. California dreaming about you.